नमस्कार, रामकृष्ण हरी. आजकाल चाललेला शिक्षणाचा बाजार तुमच्या लक्षात सगळ्यांच्या आलाच आहे आणि या संभ्रमावस्थेत असलेल्या पालकांना खरंच आपण प्रवेश कुठं घ्यावा आणि खरं योग्य काय आहे, पोराला शिक्षण आता कसं द्यायचं आणि कशासाठी द्यायचं, यासाठी विचारात असणाऱ्या पालकांसाठी काहीतरी बोलावं अशी इच्छा निर्माण झाली आणि हा छोटासा व्हिडिओ. मी Udayraj Patil, राजमुद्रा विद्यानिकेतनचा संस्थापक, M A B Ed Marathi. शिक्षण सांगण्याची वेळ यासाठी आली की काही संस्थापक पैसा आहे म्हणून शाळा उभा करतात आणि आम्ही परमनंट नोकरी सोडून आपल्या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाचं प्रतिनिधित्व करणारे कौशल्य निर्माण व्हावं आणि त्याच्याकडं खरंच एक महापुरुष होण्याचा संकल्प त्यानं जर निवडला तर तो सिद्धीस जाण्यास तत्पर असतो, पण त्याला मार्गदर्शन कमी पडतं. या तत्वानं आपण शाळा आता चालवतोय. तसं बघायला गेलं तर या निवासी शाळेमध्ये सतरा अठरा वर्ष काम करत असताना हे लक्षात आलं की ज्या वेळेला विद्यार्थी घडत असतो त्याला कौशल्य खूप असतं, बौद्धिक क्षमता खूप असते, परंतु त्याला मिळणारं शिक्षण शिक्षकांच्याकडून कमी मिळतं. याच्याशी मात्र मी ठाम आहे. तुम्ही मोठमोठी इमारत बघता, झगमगाट बघता, टाय घातला, चांगला शूज घातला लेदरचा आणि मस्तपैकी फॅन खाली बसून त्याला किंवा ए सी खाली बसून त्याला शिक्षण मिळतं, याचा अर्थ तो उच्च शिक्षण घेतोय, हे मात्र साफ खोटं आहे आणि हे सिद्ध करून दाखवलं आपल्या राजमुद्रा विद्यानिकेतनवाघवाडी यांनी. आपल्याकडं जेमतेम मुलं, पण महाराष्ट्रातली एकमेव अशी शाळा आहे की ज्या शाळेतली सगळीच मुलं भाषण करतात. सगळी वक्ता नाहीत होणार, पण मार्केटिंगचं युग आहे. या मार्केटिंगच्या युगामध्ये तो भांडवल नसताना पैसा उभा करू शकतोय, हा आत्मविश्वास त्याच्याकडे निर्माण केला. प्रत्येक विद्यार्थ्याचे कविता पाठ आहेत, लेखक पाठ आहेत, जनरल नॉलेज आपण त्यांना विविध पद्धतीने देतो. M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षा आम्ही तयारी करून घेतो अशा अनेक शाळा सांगतात, पण कसं माहिती नाही मला, बाकीच्या शाळांचं सांगायचं नाही, पण आमच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या बरोबर चर्चा करताना अनेक येणाऱ्या माझ्या मित्रांनी सांगितलं की इतर शाळेपेक्षा कौशल्य मात्र तुझ्याकडं भरपूर आहे, या विद्यार्थ्यांच्याकडून तयारी करून घेतली, हे उत्कृष्ट आहे. अनेक सण असतील, अनेक समारंभ असतील, या निमित्तानं ते कसे साजरे करतात, हिंदू संस्कृती म्हणजे काय आहे, या संस्कृतीत हे सणाचं महत्त्व काय आहे आणि भौगोलिक महत्त्व काय आहे, त्याच्याबरोबर विज्ञान आणि विज्ञानाच्या बरोबर दुसरा हात एक संस्कृतीचा पकडलेला आहे, तो मात्र जाणीवपूर्वक पकडलेला आहे. कारण ज्या वेळेला आपण शिक्षण उच्च घेतो पण माणुसकी जर त्याच्यात नसेल, मानव निर्माण होत नसेल, तर लादेनही खूप शिकलेला होता, आपल्याला परिणाम माहितीच आहेत. आपण ज्ञानेश्वर, मुक्ताई, संत तुकाराम, विवेकानंद आणि अनेक महापुरुष, छत्रपती शिवाजी महाराज असतील, या पावन स्मृतीत आणि या मातीत ज्यांनी जन्म घेतला त्या मातीतले आपण आहोत याची जाणसुद्धा त्या विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. आणि याच निमित्तानं आपण खेळही तशाच पद्धतीने घेतले. मन, मनगट आणि मस्तिष्क तयार करण्याचा संकल्प आपण उभा केला. आणि याच निमित्तानं तुम्हाला सांगायला मला जरूर आवडेल, गुढीपाडव्याचा सण झाला, आपल्याकडे प्रवेश घेण्यासाठी लोक येत होते. दुपारची लोक यायची आणि चटईवर बसून आपण त्यांचे फॉर्म भरलेत. म्हणजे ज्या पालकाला मुलगा कुठं घडतोय हे ज्या वेळेला कळायला लागलं त्यावेळेला लोक माझ्याकडे येऊन आता प्रवेश घेत आहेत, याचसाठी की सगळ्या तत्वानिशी शिक्षण म्हणजे काय आहे हे ज्यांना समजलं ते माझ्याकडे येऊन प्रवेश घेत आहेत. शिक्षण म्हणजे मार्क नव्हे, शिक्षण म्हणजे फक्त बॉडी सुधारणं हे नव्हे, तर शिक्षण म्हणजे विवेकानंदांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा मानव घडवणं आणि नंतर या युगाचं ज्ञान देणं. आपण अहोकाट करत असलेला प्रयत्न आणि त्याला माझ्या विद्यार्थ्यांनी दिलेली साथ याच्यातून निष्पन्न झालेलं एक गोष्ट माझ्या लक्षात आली की मी योग्य रस्त्यानं चालत आहे. या रस्त्यावर तुम्ही सुद्धा चालण्यासाठी मी तुम्हाला आव्हान करतो. आणि मानवतेच्या रस्त्यावर विज्ञानाच्या युगातमध्ये ठामपणे आणि निर्भीडपणे चालणारं एक व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी आपण तत्पर आहोत. तुम्हीही या रस्त्यावर चालण्यासाठी या. सगळ्यांचं स्वागत करतो. पाचवी ते दहावीसाठी प्रवेश सुरू झालेला आहे. खाली जो नंबर टाकलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि लवकरात लवकर प्रवेश घ्या. फक्त मर्यादा आपण वीसची ठेवतोय. तुमचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी.